जेवणातील ताटातील भरलेल्या वांग्याची भाजी व भेंडीची भाजी खूपच छान झाली. कशी बनवली चला बघू. खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. वांग्याचा मसाला बनवण्याकरता अर्धी वाटी खोबरं, दोन चमचे तिखट, लहान वाटी शेंगदाणे, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला व थोडा लसूण घेतला आहे. एक चमचा मीठ व थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हा मसाला सर्वप्रथम आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. गॅस पेटवून मी त्याच्यावर कढई ठेवलेली आहे व त्याच्यामध्ये मी दोन पळ्या तेल घालते. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक चमचा जिरं घालते. जिरं चांगलं तडतडलं ना तर आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे ना तो तेलामध्ये घालूया. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच राहू द्यायची आहे व कमी गॅसवर आपल्याला हा मसाला पूर्णपणे तळून घ्यायचा आहे. मसाला जोपर्यंत तळला जात नाही ना तोपर्यंत त्याला सतत हलवत राहायचं आहे. मसाल्यामध्ये आपण अर्धी चमचे हळद घालूया. मसाला वाटतानाच मी एक चमचे मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला मीठ घालायची काही गरज नाही आहे. मसाला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत त्याचं तेल सुटत नाही ना तोपर्यंत परतत राहायचा आहे. मसाला आपला तेलामध्ये व्यवस्थित तळला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. ही भरलेल्या वांग्याची भाजी ही खूपच झटपट होते, कारण वांग्यामध्ये आपल्याला मसाला भरावा लागत नाही. मी अर्धा किलो वांगे स्वच्छ धुवून मधून चिरून घेतलेले आहेत. आपला वांग्याचा मसाला हा व्यवस्थित तळला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये आता आपण वांगे घालूया. मी सर्व वांगे आता कढईमध्ये टाकून घेते व हे वांगे मसाल्यामध्ये हलक्या हाताने आपल्याला खालीवर करून घ्यायचे आहेत. मी दाखवल्याप्रमाणे मी एका पातेल्यामध्ये पहिलेच पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. कोणतीही भाजी करताना त्याच्यामध्ये जर आपण गरम पाणी वापरलं ना तर भाजी अधिक चविष्ट होते. साधारण एक ग्लास पाणी मी वांग्यामध्ये टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. वांगे शिजण्याकरता पंधरा मिनिटांसाठी आपण कढईवर झाकण ठेवू. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच राहू द्यायची आहे.
पंधरा मिनटं झालेली आहेत. आता आपण बघूया आपलं वांगं शिजलं का नाही ते. वांगं शिजलं का नाही ते बघण्याकरता आपण त्याचं देठ दाबून बघूया. वांगं हे आपलं शिजलेलं आहे. वांग्याची भाजी ही आपली झालेली आहे, तुम्ही बघू शकता. भाजीला कलर वगैरे बघा किती छान आला आहे. आता आपण भेंडीची भाजी बनवूया. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली व त्याच्यामध्ये मी दीड पळी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये आपण एक चमचा जिरं घालूया. जिरं चांगलं तडतड करायला लागलं की मी त्याच्यामध्ये एक चमचा लसूणची पेस्ट टाकलेली आहे. मी भेंडी ही खूपच सिंपल पद्धतीने बनवत आहे. त्यामध्ये आता मी दोन चमचे तिखट टाकते. तिखट चांगलं आपण तेलामध्ये परतून घेऊया. गॅसची फ्लेम ही कमीच राहू द्यायची आहे. मी अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे, ती टाकते व हलक्या हाताने भेंडी खालीवर करून घेते. अशा प्रकारची भेंडीची भाजी ही झटपट बनते. भेंडीमध्ये मी अर्धी चमची मीठ व एक पुडी मॅगी मसाला घातलेला आहे, त्यामुळे भेंडी खूपच छान लागते. चटपटीत अशी आपली भेंडी तयार होते. भेंडीची भाजी आपली एकदमच छान झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.